दादा, नाव सांगा.
अ, शिवाजी रामचंद्र पाटे, माजी सैनिक.
काय झालं रात्री इथं चोरी झाली तर समजतं?
अ, मी कुटुंबासह पुण्याला गेलो होतो, लॉक वगैरे करून सर्व घराचा. आणि सकाळी मला आठ साडेआठला फोन आला की असं असं कुलपं बाहेर पडली आहेत अ, शेतामध्ये.
कुणी फोन केला होता?
अ, पुतण्याने फोन केला होता. माझे भाऊ वगैरे ते इथं आपलं अ, पाहिलं त्यांनी तर त्यांना दिसली ती कुलपं वगैरे पडलेली. दोन दिवसापूर्वी माझं कुत्रू गायब झालं, तर मग बिबट्याच्या भीती असेल असा अंदाज धरून आम्ही शोध घेत होतो. तर आज सकाळी त्यांनी भावाने येऊन पाहिलं, परंतु त्याला काही ते दिसलं नाही, पण त्याला ते कुलपं दिसली. नंतर इथं पाहिलं तर कड्या तोडलेल्या दिसत आहेत. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, मी लगेच आता पुण्यावरून निघतो आहे. बाकीची कामं सोडली आणि मी इकडे आलो.
इथं कोण कोण राहतो?
मी माझ्या कुटुंबासह राहतो. बाय हो, मी आणि बायका मुलं.
इथे इथे ह्या बंगल्यात कोण राहतं? आणि पुण्याला?
पुण्याला मुलगी असते, मुलगा असतो.
मग तुम्ही नेहमी इथेच असता?
मी नेहमी इथं असतो.
आता किती दिवस नव्हते मग इथे?
काल दुपारीच गेलो मी पावणे बाराला.
मग आता पोलिसांना तुम्ही कळवलेलं आहे.
हां,
हा, मग पोलिसांनी काय काय हे केलं?
त्यांनी तपास म्हणजे पाहणी केली सगळी, परंतु ते म्हणले काय काय नेमकं गेलं त्याची लिस्ट करा आणि मग या पोलीस स्टेशनला.
हं. मग आता
नपाटे. सकाळी आलो तर ते लॉक इथं पडलेले पाहिले ना, म्हणून मग दरवाजाकडे पाहिलं तर ते दरवाजा म्हणजे अर्धवट उघडा अशा पद्धतीने दिसलं ते.
मग काय केलं तुम्ही पहिल्यांदा?
मग आता यांना फोन केला पहिला ना बंधूंना.
हे पुण्याला होते.
हा, ते पुण्याला आहेत, गेलेच होते रात्रीचा त्यांचा फोन झाला होता साडेआठला आम्हाला ना, का कुत्रं नाही म्हणून.
हं.
मग त्या कुत्र्याच्या यानेच मी इथे वावरात इकडे बाबा बांधात कुठं थांबले का काय, त्या हत्ती गावात भरलेले आहे ते पाण्यात, म्हणलं गारव्याला कुठं बसले का काय असं बघत तिकडं पाहून इकडे घराकडं आलो.
हं.
ते घरात ते एक लॉक इकडे दिसल्यामुळे ती शंका मला वेगळीच वाटली, म्हणून मग दरवाजाकडे आलो. तर मग त्यांना सांगितलं, तेव्हा ते म्हणले आत जाऊन बघा. तर मग आतमध्ये प्रत्येक दरवाजाचे कोंडे कापलेले, कुलपं खाली पडलेली आणि कपाटातलं साहित्य बुवा बाहेर पाडलेलं असं दिसलं सगळं.
Audio Jungle. Audio Jungle.